सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. चिपळूण शहरातील एका महाविद्यालय इथं शुक्रवारी मुसळधार पावसात संरक्षक भिंत कोसळली होती. दरम्यान शनिवारी या कोसळलेल्या भिंतीखाली एका विद्यार्थ्याचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. मूळचा दापोली तालुक्यातील देहगाव येथील आणि सध्या लोटे इथं राहून कॉलेजमध्ये कॉम्प्युटर सायन्सचं शिक्षण घेणारा सिद्धांत प्रदीप घाणेकर हा 19 वर्षांचा युवक दुपारपासून बेपत्ता होता. त्याचा शोध घेतला जात होता. त्याच्या मोबाईलचं लोकेशन कॉलेजच्या संरक्षक भिंतीच्या इथं दाखवलं गेलं. अखेर शनिवारी कोसळलेली ही भिंत बाजूला करण्यात आली. याखाली सिद्धांत घाणेकर याचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे प्रशासनानं कॉलेज बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मनोज पवार, Kokansad live, Chiplun. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.